नगरपालिकेची निवडणूक मागच्या चार पाच दिवसापूर्वीच निवडणूक इलेक्शन कमिशन जाहीर केली आणि उद्याच्या दहा तारखेपासून त्याचे फॉर्म भरायचे आणि दोन तारखेला त्याच मतदान सुद्धा सगळ्या शहराच्या लोकांना ते बजवायचे काय झालं की काही पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी समोरच्या पक्षाचे उमेदवार ठरले अध्यक्षपदाची आणखीन अजितदादा पक्षातून कुठलाही उमेदवार आणखी ठरला नाही अशा प्रकारची चर्चा सगळ्याच शहरामध्ये अनेक नागरिक मला सांगत होते की आपला अध्यक्षपदाचा उमेदवार आपल्याला केव्हा ठरवायचा अशा पद्धतीची सगळी चर्चा नेहमीच मला कार्यकर्ते सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी सगळ आजच्या या बैठकीला उपस्थित भाभी छोटूबाई असतभाई महाराज सगळेच आमचे राष्ट्रवादीचे इच्छुक नगरसेवकाचे उमेदवार सगळे कार्यकर्ते सगळे पत्रकार आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे हा फुले शाहू आंबेडकर शिवरायांना च्या विचारांना हा पक्ष नेहमीच या पक्षाने याच्या अगोदरही अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आपण जिंतूरची नगरपालिका आपण या ठिकाणी जिंतूर शहरामध्ये सेक्युलर नगराध्यक्ष पाहिजे ही मागणी तेव्हा पण जनतेमधून सगळ्या लोकांची होती ते हिंदू असतील मुस्लिम असल किंवा दलित असल सगळ्यांची मागणी होती तेव्हा पण की जिंतू शहराला एक सेक्युलर चेहरा असा दिला पाहिजे कि त्याच्या माध्यमातून सगळ्या समाजाची कामं झाली पाहिजे त्याही वेळेस आम्ही सगळ्या कुटुंबांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी पक्ष निर्णय घेतला आणि मागच्या सुद्धा कफील भाई जे आज आपल्यामध्ये नाही येत आज आज आमच्या कुटुंबाचं दुर्भाग्य असं म्हणावं लागेल व जिंतुकरांचं दुर्भाग्य असं म्हणावं लागेल की आज कफिल भाई आपल्यामध्ये नाही आहेत पण त्यांची आठवण मात्र आजही आमच्या मनातून जात नाही आज जर भाई या ठिकाणी असते तर जित्तूर शहराचे दोन राऊंड झाले असते आणि मला म्हणजे माझं खूप काम कमी झालं असत पण आज दुर्दैवा ते आपल्यामध्ये नाहीयेत परंतु मी संपूर्ण शहराचा पूर्ण अभ्यास केला शहरातल्या अनेक लोक जे नॉन पॉलिटिकल आहेत काही राजकारणाचा संबंध येतात लोकांचा हिंदू असतील मुस्लिम असत दलित असत व्यापारी असतील छोटा टपरीवाला असत गाड्यावाला असत सगळ्या लोकांशी मी चर्चा केली सगळ्या लोकांचं मत घेतलं पक्षांचा सर्वे केला आणि मी सुद्धा वैयक्तिक निर्णय घेतला की जिंतूर नगरपालिकेला आपल्याला अल्पसंख्याकचा चेहरा द्यायचा आणि तो मुस्लिम द्यायचा म्हणून आज मी भाबीची अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आज आणि ही निवडणूक आता सच्च्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे सच्चा कार्यकर्ता म्हणजे आमची कफिलबाई ते सच्चे कार्यकर्ते होते आणि सच्च्या कार्यकर्त्याची काहीतरी आपण उतराई केली पाहिजे आणि ते मी कफिलबाईच्या माघारी केली पाहिजे कफिल था था। कफिल भाई असते तर मला काही वाटलं नसतं म्हणजे मी तर बिंदास पण बोलले तुम्ही देखो काय पण कफिलभाईच्या माघारी त्यांना खरी श्रद्धांजली केव्हा होईल जेव्हा आपल्या जिंतूरच्या नगराध्यक्ष होतील त्या दिवशी भाईला खरी श्रद्धांजली होईल अशी भांबळे कुटुंबाची आणि आमच्या पक्षाची या ठिकाणी मत आहे आणि खरं पाहिलं तर मी मी तर राजकारणामध्ये कफीलबाईच्या नंतर आलेलो कफिल भाई आमच्या वडिलांच्या काळापासून म्हणजे एकोणीसशे ला जेव्हा वडील आमचे मंत्री होते वडिलाच्या हाताला धरून भाई राजकारणात आले होते आणि त्यांच्या काळापासून मी बघितलं कफिलभाईच आताही मी बघतो कोणत्या वाटामध्ये जा दहा त्यांचे फॉलोअर मला भेटतात ते जैन समाज असो तो लिंगायत असो तो वाणी असो किंवा तेली असो प्रत्येक समाजामध्ये कफीलभाईची ओळखणारे त्यांना चाहणारे आजही हिंदू मुस्लिम मध्ये माणसं मला स्वतःहून सांगते की कफील भाई आज खऱ्या अर्थान आपल्यात नाही साहेब पण त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे अशा प्रकारची भावना जित्तूर शहरामध्ये होती आणि पक्षाने एक खूप मोठा निर्णय घेतला आहे की आज माझे भाऊ बाळासाहेब भांबळे ते पण इच्छुक होते त्यांच्याबद्दलच लोकांचं मत चांगलं होतं ते पण त्या ठिकाणी अध्यक्षपदाला म्हणले माझी इच्छा आहे त्यांची पण इच्छा होती आणि सगळ्या समाजाने त्याचं पण नाव सांगितलं होतं वासेपे इच्छुक होते त्यांची पण इच्छा होती असे चार पाच उमेदवार या ठिकाणी आपल्या पक्षाकडून इच्छुक होते फक्त पक्षाने पैशावाले उमेदवार आहे भरपूर होते आता मी काही नाव सांगणार नाही पण नुसतं पैशानंच राजकारण करायची ही पक्षाची आमची भूमिका नाही किंवा आमची नाही पैशानंच कार्यकर्ता जर निवडणूक लढायचं म्हणल्यावर मग गरीब कार्यकर्ता कधीच कोणत्या पदा बसणार नाही तर ती सगळी काळजी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे आणि पैशाकडे न बघता शहराला एक चेहरा सेक्युलर चेहरा उद्या नगराध्यक्ष झाल्या बाबी तर सगळ्या समाजाला घेऊन चालतील ही अपेक्षा आणि ही खात्री मला पण आहे आज जितू करणार नाही म्हणून मला आज सगळ्या पत्रकारांना सांगायचं की आम्ही सुरेश भैया नागरे मी राजेश विटेकर आम्ही सगळ्यांनी चर्चा करून हा निर्णय घेतलेला आहे आणि मला सगळ्या जिंतूरकरला विनंती आहे की जिंतूर शहरामध्ये जे मागील तीन वर्षापासून जी सत्ता गेल्यानंतर पाच वर्षामध्ये भावी अध्यक्ष होत्या खालचे नगरसेवक व्यवस्थित काम करायचे आज नगरपालिकेची काय परिस्थिती आहे सगळ्या जनतेला माहिती आहे सगळं चेहराचं चित्र आपल्याला बदलायचं असेल तर माझी सगळ्याला विनंती आहे की आपण भाभींना आणि भाभींच्या नेतृत्वामध्ये जे काही उमेदवार आता आणखीन ठरले नाहीत त्याला आणखी सात आठ दिवस वेळ लागेल जे उमेदवार सगळ्याशी चर्चा करून त्या प्रभागातील सगळ्याच जनमत घेऊन मी आजच भाषणात सांगितलं विजय भांबळेला जेव्हा तिकीट द्यायचं होतं माझा तीन वेळ सर्वे झाला होता वैयक्तिक माझा पक्षाने केला की विजय बांबळे हा उमेदवार निवडून येऊ शकतो का तर पक्षाने तेव्हा मला तिकीट दिलं होतं म्हणजे मी स्वतः म्हणजे म्हणलं नाही की मलाच तिकीट द्या पक्षाने सर्वे केला आणि त्याच्यानंतर मला तिकीट दिलं तर जिंतूर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आपला सर्वे चालू आहे जे जे इच्छुक उमेदवार असतील त्यांचाही सर्वे होईल त्या सर्वे मध्ये ज्या उमेदवाराचं नाव येईल त्याला मात्र आम्ही शंभर टक्के उमेदवारी पक्ष देणार आहे आणि सगळे कार्यकर्ते आम्हाला पक्षाला सारखे असतील फक्त तिकीट कोणाला तरी एकाला द्यावं लागणार आहे त्याच्यामुळं कार्यकर्त्याला माझी विनंती राहील की ही निवडणूक आपली एक फुले शाहू आंबेडकर शिवरायांच्या विचाराची निवडणूक आहे आणि कफिल भाईला खरी श्रद्धांजली द्यायची असेल हीच वेळ आपल्या सगळ्या समोर आहे ही निवडणूक आता ही नाही नाहीये ही निवडणूक आपली निवडणूक आहे आणि जसं मी माझ्या निवडणुकीला कधी कधी कमी पडतो पण कार्यकर्त्याच्या निवडणुकीला मी कधी कमी पडत नाही तुम्ही जेवढं फिरता त्याच्यापेक्षा मी जास्त डबल फिरणार आणि माझी पण जबाबदारी तुमची पण जबाबदारी हे वय असतील जबाबदारी त्यांनी स्वीकारली असती पर आता भाभी की जवाबदारी अपने सगल है माला विश्वास है मुझे उम्मीद है कि यहाँ का हिंदू मुस्लिम सब भाई बिल्कुल राष्ट्रवादी के उम्मीदवार को चुनके देगा इसमें कोई मुझे शंका नहीं है और मैं हिंदू लोगों से मैंने बात किया हर गली में मोहल्ले में तो सबकी राय करके आज जो निर्णय हुआ और मुझे सब लोगों से उम्मीद है कि आने वाले दो तारीख तक थोड़ा सा अपने थोड़े से काम थोड़ा बाजू में रख के पांच साल तो हम सब काम करने के लिए तयार लोगों के थोड़ा पंद्रह दिन छुट्टी लेके अपने भाभी के लिए वक्त दीजिए और अपने अध्यक्ष कैंडिडेट को चुन के लाने की कोशिश सबने कर रहा है ऐसी मैं सभी हमारे कार्यकर्ताओं को विनती करता हूँ आणि पत्रकारला विनंती है कि आपल्या माध्यमातून जिंतू शहरामध्ये मागच्या पाच वर्षात काय कामं झाली बाबींच्या काळामध्ये आमच्या नगरसेवकांच्या काळामध्ये ते पण आपण या ठिकाणी लोकांना दाखवले पाहिजे आणि मागच्या तीन वर्षात काय कारभार झाला हे पण जनतेसमोर पत्रकार म्हणून कुठल्या प्रकारची म्हणजे दबाव न बेता माझं काय चुकलं असेल तर माझं छापा ना मी चुक केली माझं छापलं पाहिजे कोणी कोटी मोठा असला तर त्याचं छापलं पाहिजे तर ती पत्रकार तुमची जिवंत राहील ती लोकशाही जिवंत राहील आणि मला खात्री आहे की आपण पत्रकार सुद्धा व्यवस्थितपणे आमच्या उमेदवाराचं आमच्या पक्षाचं जे काही काम केलं मागच्या काळात ते आपण दाखवताल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की भाभींना आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा दुवा करावी अशी मी रिक्वेस्ट विनंती अल्ला ताला मी दुवा आपसबने करणार अशी मी आपसब लोगोसे उमेद करताह बस दोन मिनटं भाभी बोलतो